सत्तावीस तारखेला आपल्या जिल्ह्याचं एक सगळ्यांना सामावून घेणारं नेतृत्व आदरणीय माणिकरावजी मामा टाकळगावकर यांची वयाची शंभरी त्यांना होत आहे. त्या निमित्तानं या देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब हे सुद्धा त्यांना शुभेच्छा देण्यासाठी येत आहेत. त्या निमित्तानं आज ही बैठक इथं झाली. सर्वपक्षीय आम्ही गौरव समिती नेमलेली आहे. त्या समितीच्या माध्यमातून आज कार्यक्रमाचा आराखडा आम्ही तयार केलेला आहे आणि एक सुंदर असा कार्यक्रम सत्तावीस तारखेला होणार आहे. शंभर वर्ष त्यांनी जे आपलं आयुष्य जगलं, जे त्यांच्या आयुष्यात त्यांनी खूप मोठं योगदान या शहरासाठी, ग्रामीण भागासाठी आणि एक सच्चा कार्यकर्ता. चौसष्ट पासष्टच्या काळात ते जिल्हा परिषदेचे परभणीचे सदस्यसुद्धा होते आणि सामाजिक क्षेत्रात ज्या शिवाजी महाराजांची जयंती हिंगोली शहरात निघत नव्हती, पण त्याचे जनक त्यांनीच या शहरात जयंती सुरू केली. शिवाजी महाराजांचा पुतळा व्हावा यासाठी वेळोवेळी सर्व नेते मंडळींना ते बोलत होते. त्यांच्याकडून हे काम करून घ्यावं असा त्यांचा मानस होता आणि भव्य दिव्य असा पुतळा त्यांच्या मार्गदर्शनाखाली उभा राहिला. म्हणून एक सामाजिक राजकीय मोठ्या माणसाचा हा गौरव होणार आहे. त्या निमित्तानं आम्ही आज सर्वजण जमा झालो आणि सत्तावीस तारखेचा कार्यक्रम आम्ही तयार केलेला आहे.